सांगलीजिल्हाबँडबेंजोसंघटनेच्यावतीने आज सांगली सर्किट हाऊस येथे चारही जिल्ह्याच्या अध्यक्षांच्या माध्यमातून संघटनेचा बैठकीचा मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सुरुवातीला विषय नंबर 1, एखाद्या कलाकारांना पहिल्या मालकाकडून जर व्यवहार केले असेल तर त्या कलाकारांना त्याच मालकाकडे काम करणार हे योग्य आहे. तो कलाकार काही दिवसांनी दुसऱ्या मालकाकडे जाऊन तिथे उचल घेऊन त्या या पहिल्या बालकाला येणाऱ्या कार्यक्रमाला अडचणी आणायचा विषय घेण्यात आला. यामध्ये वाद होण्यापेक्षा या संदर्भातील सर्व मालकांच्या समोर या विषयावरती चर्चा करून तोडगा काढण्यात आला. दुसरा विषय, येणाऱ्या गणेशोत्सवमध्ये आपल्या सर्व बँड बँजो मालकांच्या गाड्यांच्या संदर्भामध्ये कोणतीही कारवाई पोलीस प्रशासनाकडून होणे, त्या संदर्भात चारही जिल्हा अध्यक्षांच्या भाषणातून निर्णय घेण्यात आला आणि सर्व मालकांना त्या संदर्भात माहिती देण्यात आली. प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना भेटून आणि सांगलीच्या वजनदार नेते माजी प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांचीही भेट घेणार आहोत असं मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात आला. अनेकांनी बऱ्याच प्रश्नांवरती वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करण्यात आली आणि या कार्यक्रमामध्ये कोल्हापूर जिल्हाध्यक्ष जयवंतराव वायदंडे सर, सातारा जिल्हाध्यक्ष सचिन वायदंडे दादा आणि सोलापूर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी संतोष जाधव, बेगमपूर दत्तात्रय सर जाधव, बिरदेव केंगार, कुर्डुवाडीचे मालक, मोडनिंबचे मालक अशा सोलापूरचे जिल्ह्याचे सर्व मालक आणि सातारचे कराडचे हनुमंतराव माने सर आणि सांगली जिल्ह्यातील हरिपूरचे प्रसिद्ध बँड मालक अरुण जाधव, सिद्धनाथ बँडचे अभिषेक कारंडे, सांगली बँड कंपनीचे मालक सुरेश कारंडे, विश्वास बँड कंपनीचे बबलू जाधव, हरिपूरचे संघटनेसाठी योगदान देणारे नंदू जाधव सर आणि भादोलेचे उमेश आणि तुषार गोसावी, शेगाव शुभम खांडेकर, सूरज सदामते, नितीन कुमार, आटपाडी ढालगावचे संतोष हत्तीकर आणि हत्तीकर मिरजते अशोक लोखंडे आणि आमचे परममित्र सहयोगी संघटनेचे योगदान देणारे व्यक्तिमत्व पृथ्वी भैया घाडगे, रितेश कुमार, आप्पा रमेश दादा, समाधान गेजगे, घेरडी समाधान माघाडे आणि इतर सर्व चालक मालक आणि सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष अरुणकुमार तेरदाळे यांच्या उपस्थितीमध्ये आजची ही बैठक संपन्न झाली.
सांगली जिल्हा बँड बेंजो संघटना व कोल्हापूर जिल्हा बँड बेंजो संघटना आणि सातारा जिल्हा बँड बेंजो संघटना आणि सोलापूर जिल्हा बँड बेंजो संघटना अशा चारही जिल्हा संघटनेच्या वतीनं आज सांगली जिल्हा बँड बेंजो संघटनेच्या माध्यमातून कलाकारांच्या अडचणी संदर्भामध्ये बैठक घेण्यात आला आणि त्यावर योग्य ती कारवाई आणि तोडगा संघटनेच्या सर्व अध्यक्षांच्या संमतीनं तो तोडगा काढण्यात आलेला आहे. आणि भविष्यामध्ये इथून पुढं काम करीत असताना आपल्या बँड बेंजो कलाकार, पारंपरिक वाद्याच्या कलाकारांच्या वरती कोणतीही शासकीय किंवा RTO police कारवाई होऊ नये ह्या संदर्भामध्ये आजच्या या मीटिंगमध्ये चर्चा करण्यात आला. त्या संदर्भामध्ये आपण सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्री असो किंवा जयंत पाटील साहेब असो अथवा इतर चारही जिल्ह्यातल्या पालकमंत्री, अशा संदर्भामध्ये त्यांची भेट घेऊन संघटनेच्या माध्यमातून पत्र देऊन आणि पोलीस प्रशासनाला आपल्या कलाकार आणि मालक लोकांना सहकार्याची भूमिका घेण्यात येणार अशा पद्धतीनं या संघटनेच्या वतीनं घेण्यात आला. आणि आजच्या या मीटिंगमध्ये माझे सहकारी सचिनराव वायदंडे, जयंतराव वायदंडे, हनुमंतराव माने, अरुण जाधव, सुरेश कारंडे, रितेश कुमार, नंदू जाधव, बबलू जाधव, ओंकार कारंडे आणि बेगमपूरचे संतोष जाधव, दत्तात्रय जाधव, बिरदेव केंगार, रमेश होन्नावर असे अनेक सर्व भागातील आणि पृथ्वीराज भया घाडगे आणि तुषार कुमार गोसावी, उमेश हे सर्वच आपले मित्र सहकारी आजच्या या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून संघटनेचा एक मोठा मेळावा म्हणायला काय हरकत नाही, हा मेळावा आज यशस्वी करून दाखवला. त्याबद्दल मी सांगली जिल्हा संघटनेच्या वतीनं सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये जे पारंपरिक वाद्य आहेत, बँड असेल, बेंजो असेल, त्या एका एका ग्रुपमध्ये जवळजवळ 25 ते 30 कुटुंबांचा उदरनिर्वाह चालत असतो आणि कुठंतरी गाड्या अडवणं, त्या गाडीच्या बँड मालकांना, बेंजो मालकांना दंड करणं असं प्रकार जे चालत असतात, त्याच्या विरोधात आमचं हे जे शिष्टमंडळ आहे ते मुख्यमंत्री यांना भेटून प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांना निवेदन देऊन त्या त्या जिल्हा पोलीस प्रमुखांना कोणत्याही प्रकारे गाड्यांना अडवणूक केली जाऊ नये यासाठी आम्ही प्रत्येक पालकमंत्र्यांना भेटून निवेदन देणार आहोत.
आज बँड बँजो चालक कलाकार संघटना व अखिल भारतीय कलाकार संघटना सांगली जिल्हा रेस्ट हाऊस इथं मीटिंग झाली. येणारे गणेश उत्सव या आनंदी सोहळ्यासाठी बँड बँजोला कुठेही अडचण येऊ नये यासाठी आपले सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांना सर्व बँड बँजो कलाकार जाऊन भेटणार आहेत व त्यांना कुठेही अडचण येऊ नये यासाठी संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी आदरणीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना भेटणार आहे. व महाराष्ट्रात कुठेही बँड बँजो चालक कलाकारांना अडचण येऊ नये यासाठी आमचं सर्व शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे.